नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज करणार आहे वडा सांबर, म्हणजेच मेदू वडा आणि सांबर. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले उडदाची डाळ भिजत घालावी लागते. तर मी पूर्ण रात्रभर न भिजवता फक्त चार तास उडदाची डाळ भिजवते, जेणेकरून आपले वडे तेलकट होत नाही. खूप जास्त वेळ भिजवली तर ते वडे तेलकट होतात, म्हणून मी फक्त चार तास उडदाची डाळ भिजवते. आता ही चार तासापासून भिजवलेली उडदाची डाळ आहे आणि आता हिला आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. पाणी कमी वापरायचं आणि एकदम बारीक दळायचं. तर आता मी दळ दळून घेणार आहे. तर तो त्याच्या पहिले आपल्याला सांबर करून घ्यायचा आहे. तर सांबरसाठी मी एक वाटी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे आणि सांबरमध्ये आपल्याला लागणार आहे थोडी चिंच, तर तीही मी पाण्यात भिजवलेली आहे आणि त्यात आपल्याला टाकायची आहे घरात जी भाजी आहे आपण ती टाकू शकतो. तर मी एक कांदा, टमाटा, केशरी गाजर बारीक बारीक कापून घेतला आहे. आले लसूणची थोडीशी अशी दरदरीत कुटून घेतला आहे. कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे. तर आपण सर्वात पहिले सांबर करून घेऊया. डाळ छान चिकन वाटून घ्यायची आहे. सांबरला फोडणी करायची आहे. कढईत आपण तेल टाकून घ्यायचे. तेल तापलं की आपण टाकूयात मोहरी, छान तडतडू द्यायची आहे. मग टाकायचे जिरे आणि वरण आहे, तुरीचं वरण आहे. मस्त हिंगाची फोडणी घालायची. मग टाकूया आपण आता आले लसूण पेस्ट, कढीपत्ता. आता टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. लगेचच टाकूयात आपण केशरी गाजर. जरा छान गुलाबी असं परतून घ्यायचं आहे. कांदा गाजर छान परतत आले की आपण त्यात टाकायचं आहे टोमॅटो. कांदा, टमाटा, गाजर छान वाफत आले आहे, मस्तच वाफले आहे. आता आपण तिखट घालायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे. एक दीड चमचा मसाला पण घालायचा आहे आणि हळद घालायची आहे अर्धा चमचा. आणि यात टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे सांबार मसाला. मस्त सुंदर वास येतोय मसाला टाकल्याबरोबर. आणि आता आपण थोडीशी तेलात कोथिंबीर घालायची आहे. तळलेली कोथिंबीर छान लागते. आता आपण यात सोडायचं आहे पाणी, अर्धा ग्लास पाणी सोडायचे. त्या फोडणीच्या पाण्याला उकळी आली की आपण त्यात टाकायची आहे भिजवलेली चिंच आणि घालायचं आहे गूळ. आणि याला छान याच्यातच उकळू द्यायचं आहे. यात आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ.
आणि आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. चिंच आणि गुळाचं छान यात उकळू द्यायचं याला. आता यात आपल्याला टाकायचं आहे आपण शिजवून घेतलेलं तुरीचं वरण, छान बारीक घुटून घ्यायचं आहे. आता यावर टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि याला छान खळखळ मस्त उकळू द्यायचं आहे. आता आपण डाळ दळून घेऊया. डाळ आपल्याला अशी चिकन दळून घ्यायची आहे. आपण जेवढी चिकन डाळ दळू तेवढे वडे आपले सॉफ्ट आणि अतिशय सुंदर असे होतील. आणि पाणीही कमी घालायचं आहे दळताना. दळताना जाळ डाळ जर चिकट लागते आपल्याला दळताना तर आपण थोडंसं गार पाण्याचा किंवा बर्फाचा पण वापर करू शकतो. यात आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ आणि मीठ टाकल्यानंतर याला खूप छान फेटून घ्यायचं आहे. आपण जेवढं जास्त फेटू तेवढे वडे आपले खूप सुंदर येतील. एकदम मस्त फ्लफी फ्लफी आणि हलकं पीठ होईल. याला छान फेटून घ्यायचं आहे आणि तेलही तापत ठेवलं आहे. सांबार दुसऱ्या स्टोववर उकळत ठेवलं आहे आणि तेलही आपण आता ठेवून दिले. लगेचच पटापट वडे तळून घ्यायचे आहे. तेल आता तापून गेलं आहे. गॅस थोडासा मीडियम करून द्यायचा, म्हणजे आपले वडे आतपर्यंत तळले गेले पाहिजे, वरच्यावर पटकन लाल नको व्हायला म्हणून. आणि आता आपण एक आपली चहाची स्टीलची गाळणी घ्यायची, तिला ओलं करून घ्यायचं आहे असं. आणि हे उडदाचं पीठ त्यावर ठेवायचं. एक छानसं होल करून अलगद त्यात वडा सोडून द्यायचा आहे. मस्तच खूपच छान वडे होत आहेत आपले. तुम्ही पाहू शकतात मस्त अलगद येत आहेत. आता आपण यांना आपोआप वर येऊ देऊयात, मगच झाल्याने त्यांना उलटापालटा करूया. किती छान वडे मस्त आलेले आहेत वरती. आता आपण त्यांना उलटापालटा करून घ्यायचे आणि मस्त फुगून पण आलेले आहेत. वा वा, अप्रतिम वडे मस्त तळल्या गेलेले आहेत. आता आपण त्यांना काढून घ्यायचे. मस्त तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट दिसत नाही आहे. आपले वडेही तळून होत आहेत आणि आता आपला सांबारही छान उकळून गेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तरंगही आलेला आहे आणि सुंदर उकळून गेलेला आहे. खूपच छान. आता आपण जे वडे झाले आहेत तर ते मुलांना पटकन खायला देऊया.
आपले अतिशय चविष्ट अशी सांबर तयार झालेलं आहे आणि वडेही खूप सुंदर झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात, मस्तच, अजिबात तेलकट नाही आहे आणि मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखे वडे झाले आहेत. बघा, खूपच छान. आणि ओल्या नारळाची चटणी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.